हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आम्ही आलो आहे आमच्या शेतात. पाणी द्यायचं काम चालू आहे बघा इकडं का. मिस्टर गेलेत कोर्टात, त्याच्यामुळं आमच्याकडे दारी धरायचं काम आलं आहे आज. सकाळपासून हा पलीकडचा जो मोकळा प्लॉट दिसतोय, ह्या मकीच्या पलीकडचा, तो भिजवला, त्याला पहिल्यांदा पाणी दिलं. परवा त्याच्यात मका लावून घेतली आहे. ही मका 15 दिवसाखाली लावलेली, ही एवढा प्लॉट, 1-2 प्लॉट लावले होते. आणि त्याच्या पलीकडचा जो मोकळा प्लॉट दिसतो त्याच्यात परवा दिवशी मका बायकांकडनं टोचून घेतले. 4 बायका होत्या, मी पण होते. आणि आज त्याला पाणी चालू केलं आहे सकाळपासनं. आज तेवढं भिजलं आणि आता ह्या दुसऱ्या पाडग्यात लावलं. आता परत अजून हे शेवटचं राहिलेलं त्याला पाणी द्यायचं. या सरीतनं गेलं इकडं पाणी. तर सकाळपासनं पाणी द्यायचं काम चालू आहे बघा. एवढं भिजले, सगळी साडी घाण झाली आहे माझी आज. <laughs> तर चला, त्यात अजून रानात आल्यावर बघितलं तर हो का मकीला सगळ्या आळी पडली आहे. हे बघा, कीड लागली ह्याला, आळी पडली आहे ह्याच्यावर. त्याच्यावर कोराजन नावाचं औषध फवारलंय, पण अजून तरी पण आहे जरासं, अजून एकदा फवारावं लागेल. गेल्या वेळेस पण भरपूर आळी पडली होती मकीवर, यावेळेस पण तेच झालं आता. तर चला बघू. तर हे बघा, हा जो मोकळा प्लॉट दिसतो त्याच्यामध्ये आम्ही आता परवा दिवशी मका लावून घेतली आहे बायकांकडनं. आणि त्याला आता सकाळी 10 वाजल्यापासून पाणी दिलं, 10-11 वाजल्यापासून पायपा टाकून टाकून वरून खालपर्यंत पाणी दिलंय. पाठीमागं पाणी जात नव्हतं तर पाठीमागच्या दंडातनं पाणी सोडून आणलंय पुढं. आणि आता हे भिजवून झालंय 2-3 वाजता. आणि आता पुढच्या मकेत पाणी सोडलंय इकडे 2 नंबरच्या प्लॉटमध्ये. भिजलंय सगळं. हा बघा, आता ह्या मकीवर आळी पडली आहे.
तर ही बघा, ही मका लावलेली, तिच्यावर कसा रोग पडलाय बघा, आळी आळी लागली आहे मकीला.
बघा मका आली चांगली उगवून, पण ह्याच्यावर आळी पडली आहे सगळी.
परवा दिवशी कोराजन नावाचं औषध फवारलंय, तरी पण एवढं काय फरक पडला नाही.
त्याला औषध फवारलंय, पण आता अजून एकदा हात मारावा लागेल कोराजनचा. 100 लिटरच्या पाण्यामध्ये एक अखंड बाटली मिक्स करायची आहे कोराजन नावाची, आणि ते फवारायचं आहे, त्याने आळी मरली जाते. बघा, हे सगळं भिजवून झालंय. आता अजून पुढचा प्लॉट एक राहिला भिजवायचा. बघा, तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.